मित्रांनो नमस्कार. मी आता आलेलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यात येथे. या ठिकाणी डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज राहुरी फॅक्टरी या कार्यस्थळावर आज या कामगारांनी सर्व पॅनल प्रमुख यांना आमंत्रित केलं होतं. त्यामध्ये राहुरी तालुका बचाव कृती समिती, डॉक्टर तनपुरे कारखाना, त्याचप्रमाणे जनसेवा विकास मंडळ आणि त्याचप्रमाणे शेतकरी विकास मंडळ या तिन्ही पॅनलच्या प्रमुख मान्यवरांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि त्यांनी या ठिकाणी येऊन या कामगारांना काही आश्वासित अशी काही कार्यक्रमाची रूपरेषा सांगितलेली आहे की आम्ही निवडणुकीमध्ये जर जिंकून आलो तर या कारखान्यासंदर्भात आम्ही काय करणार आहोत. तर आपण त्यांच्याकडे जाऊयात या कामगार बंधूंकडे आणि त्यांना विचारूयात की आपण आता काय सांगणार आहात आज जो मेळावा झालेला आहे त्याबद्दल. नमस्कार.
नमस्कार.
आजच्या बाबतीत जे काही मेळावा झाला होता त्याच्या संदर्भात थोडी माहिती द्या ना आपल्या प्रेक्षकांना.
आज या ठिकाणी राष्ट्रीय साखर कामगार युनियन यांच्या मार्फत आम्ही जनसेवा मंडळाचे सन्माननीय अरुण साहेब असतील, शेतकरी विकास मंडळाचे राजूभाऊ शेटे असतील, कारखाना बचाव कृती समितीचे अमृतराव धुमाळ असतील, ॲडव्होकेट अजितजी काळे असतील, या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्यांना पत्र दिल्यानंतर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही थकीत देणे देण्यासंदर्भामध्ये तुमची काय भूमिका असेल अशा प्रकारचं पत्रव्यवहार केल्यानंतर आमच्या विनंतीला मान देऊन या तिन्ही मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय अरुण साहेब, राजूभाऊ शेटे आणि अमृतजी धुमाळ या तिघांनीही सर्व कामगारांना या ठिकाणी कारखान्याच्या उद्याच्या इलेक्शनमध्ये आमचा पॅनल निवडून आल्यानंतर कामगारांची थकीत देणी कशी देणार याबाबतचं तिन्ही मंडळांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या पद्धतीनं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. मार्गदर्शन करत असताना आमचे कारखान्याचे जवळजवळ 80 ते 90% रिटायर कामगार या ठिकाणी या आजच्या मिटिंगला सहभागी झाला होता आणि या सर्व परिस्थितीला त्यांनी अतिशय सकारात्मक असा आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शनामधून आम्ही आता सर्व कामगारांचा एक निश्चितच कोणाची भूमिका आपल्याला पसंत आहे, कारखाना कोण चालू करू शकतो, नेमकं कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या थकीत देण्यासंदर्भामध्ये खरोखर कोण आपल्याला पैसे उपलब्ध करू शकतो, कारखान्याची ही जी दुरावस्था झालेली, कारखाना चालू झाला पाहिजे ही सर्व कर्मचाऱ्यांची प्रथमतः मानसिकता असून.
का इतर संस्थेवरतीच डोळा आहे, अशा पद्धतीचं हे या ठिकाणी सर्व शेतकरी असतील, कामगार असेल, यांना या ठिकाणी शंका होती. परंतु आज या ठिकाणी ह्या तिन्ही मंडळाच्या अध्यक्षांनी अतिशय मौलिक असं मार्गदर्शन सर्व कामगारांपुढे केलेलं आहे. या मार्गदर्शनातून निश्चितच आमचे सर्व कामगार योग्य पद्धतीचा असा निर्णय उद्याच्या इलेक्शनमध्ये घेतील आणि तो आम्ही इलेक्शनच्या अगोदर एकत्र येऊन कोणती दिशा ठरवायची, कारखाना कोण चालू करू शकतो, पैसे कोण देऊ शकतो, ही सर्व भूमिका आम्ही येणाऱ्या काळामध्ये निश्चितच लोकांपुढे ठेवणार आहोत. परंतु आज आम्ही यांचा अतिशय मौलिक मार्गदर्शन आणि आमच्या विनंतीला मान देऊन हे सर्वजण आले, त्याबद्दल मी तिन्ही मंडळाचे सर्व कामगाराच्या वतीने अतिशय ऋण व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण की कारखान्याच्या इतिहासामध्ये प्रथमतःच कारखाना कर्मचारी एकत्र येऊन आज या दुरावस्था झालेल्या कामधेनूबद्दल सगळ्यांना अतिशय आत्मीयता असल्यामुळं ही कामधेनू चालू व्हावी ही सर्वांची इच्छा आहे आणि त्या इच्छेला सर्वांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी बहुसंख्य कामगार या ठिकाणी आज जवळजवळ 500 ते 600 कर्मचारी आज आमचे उपस्थित झाले. त्या सर्व कर्मचाऱ्यांचेही मी युनियनच्या वतीने अतिशय धन्यवाद देतो, त्यांना त्यांचे अभिनंदन करतो. कामगारांची यापूर्वी कधी अशा प्रकारे इलेक्शनमध्ये एकजूट नव्हती, परंतु या माध्यमातून खरोखर सर्व कर्मचाऱ्यांना मी एकजूट दाखवल्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जी काही भूमिका असेल त्या भूमिकेला आम्ही निश्चितच उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कारखाना मतदानाच्या अगोदर पुन्हा एकदा आम्ही सर्व कामगार या ठिकाणी एकत्र येऊन आमची जी काही भूमिका असेल ती पत्रकारांसमोर निश्चितच विषद करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि आता पुढील 1-2 दिवसामध्ये ते सर्व काही जी त्यांची माहिती आहे तर ती माहिती आपल्या सभासदांसमोर मांडणार आहे, कामगारांसमोर मांडणार आहे. तर आता बघूयात 2 दिवसानंतर या कामगारांची भूमिका काय असणार आहे, हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पाहत राहा आपला परिसर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.